शिवाजी पार्क येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची दुरावस्था. दादर येथील शिवाजी पार्क येथे तिथीनुसार शिवराज्याभिषेक मोठ्या उत्साहात पार पडला. राज्याभिषेकानिमित्त फुलांची सजावट छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला करण्यात आली होती. शिवराज्याभिषेकाला तीन दिवस होऊन गेले तरी करण्यात आलेली फुलांची सजावट साफ केली नसल्यानं स्मारकाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. ही बाब शिवाजी पार्क येथील स्थानिक नागरिकांनी माध्यमांच्या निदर्शनास आणून देत झालेली दुरावस्था व कचरा लवकरात लवकर प्रशासनाने साफ करावा अशी मागणी केली आहे.
एवढं जगभरामध्ये ना शिवाजी पार्क हे नाव का झालं? कारण शिवाजी महाराजांचा बेसिकली इकडे पुतळा आहे म्हणून. आम्ही कित्येक वर्ष इकडे राहतोय, फेऱ्या मारतोय, तसं जाणवतं की कुठे गवत वाढलेलं आहे, कुठे कचरा तसाच पडलाय, त्यांना व्यवस्थित माती सगळीकडे आहे, सगळीकडे वडपिंपळाची झाडं आली आहेत. तर मला एवढीच विनंती आहे की हे सगळं स्वच्छ ठेवायला पाहिजे. आपण जेवढी त्याची पूजा अर्चा जी करतो, म्हणजे येऊन जेव्हा आपण नमस्कार करतो वगैरे, तेव्हा आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे आणि हे रेग्युलर व्यवस्थित व्हायला पाहिजे, अशी माझी विनंती.
एक महाराजांचं स्मारक आहे, आणखीन एक बाळासाहेबांचं स्मारक आहे. दोन्ही स्मारकाचं तुम्ही जर ब्युटिफिकेशन बघितलं तर जमीन अस्मानाचा फरक आहे. हा फरक जे कोणी इथे अथॉरिटी आहे त्यांच्या लक्षामध्ये येत नाही का? नागरिकांच्या लक्षामध्ये येते, त्यांच्या लक्षामध्ये येत नाहीये. एवढी दोन स्मारकं बाजूला लागून लागून आहे. बघा ते स्मारक कसं आहे आणि बघा हे स्मारक कसं आहे. तर हेही स्मारक तेवढंच सुंदर, तेवढंच म्हणजे लक्षणीय, लोकांनी इकडे यावं, बघावं अशा रीतीचं असलं पाहिजे. आणि जी अथॉरिटी आहे त्यांनी त्यामध्ये लक्ष घालून हे सुंदर करावं आणि लोकांनी इकडे जास्तीत जास्त लोकांनी बघायला यावं.
बेसिकली आम्ही शिवाजी पार्कचे रेसिडेंट आहोत. आम्ही दरवर्षी इथे दर दर दिवशी रादर दॅन इकडे येत असतो. जेव्हा काय होतं की जेव्हा पण इकडे सोहळा होतो, कुठचाही असो, शिवजयंती एक एक मे किंवा शिवराज्य अभिषेक जो आत्ता झाला सहा जूनला, त्यानंतर बेसिकली काय होतं की इकडे जी माळा असतात किंवा जे हार असतात ते तसेच्या तसे तिकडेच असतात स्टॅच्यूवरती. आमच्यासाठी, आपल्यासाठी, सगळ्यांसाठी ॲक्च्युली शिवाजी महाराज हे आपल्यासाठी देव आहेत. तर देवावरती आपण पण पूजा जेव्हा करतो तेव्हा दुसऱ्या दिवशी इकडची फुलं काढतो, निर्माल्य म्हणून आपण ती फुलं म्हणून बाहेर ठेवतो, आपण ती तशीच ठेवत नाही. तर तुम्ही बघू शकता आज सहा आज वीस दिवस झाले ऑलमोस्ट, सहा जून पासून ही फुलं तशीच आहेत. आणि आम्ही ट्विट केलं, आम्ही विनंती केली की ट्विटवरती पण ॲटलिस्ट कोणतरी ॲक्शन घेईल, बट अजून ॲक्शन नाही घेतले म्हणून आम्हाला नाईलाजाने आम्हाला असं इंटरॅक्शन करायला लागतंय. सो बेसिकली हे आम्हाला पॉलिटिकल इश्यू नाही आहे, हा इश्यू आहे हा आपल्या राजांसाठी सन्मान मिळाला पाहिजे, जो सन्मान आपल्या राजांना आहे. बट हे असं पण नाही झालं पाहिजे जिकडे उगीच आपल्या इकडे म्हणतात ना ब्युटिफिकेशन पार्काची चालू आहे, तर ब्युटिफिकेशनच्या नावाने हे असं नाही झालं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.